पाहू शकता इथे मी आहे ना आता काय बनवणार आहे, सुका जवळा करणार आहे मी. आज बुधवार आहे तर म्हटलं चला आता काहीतरी करूया नाही का. नाही ओली मासे तर निदान सुके तरी, म्हणून त्यासाठी ना पहिले पाहू शकता इथे मी कढई तापवलेली आहे, त्यामध्ये तेल पण घातलेलं आहे. तेल आपलं चांगलं तापलं, आता आपण त्यामध्ये कांदा घालूया. कांदा ना मी जरा असा लांब आकारामध्ये कापून घेतलेला आहे, तुम्ही बारीक पण कापू शकता. त्याचबरोबर इथे हिरवी मिरची आहे. आता हिरवी मिरची तुम्हाला लागेल तिखट त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. थोडासा चेचलेला लसूण आहे. इथे आपल्याला हिरवी मिरची, लसूण आणि कांदा असा शिजवून घ्यायचा आहे, करपवायचा नाही आहे किंवा जास्तही त्याला असं तळून नाही घ्यायचं आहे. आपल्याला इथे मऊ पडेपर्यंत फक्त शिजून घ्यायचं आहे. कांदा आपला चांगला मऊ झालेला आहे. त्यामध्ये आपण एक मी टोमॅटो घेतला होता मीडियम आकाराचा, ते बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो पण आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जवळ्यामध्ये टोमॅटो नसेल आवडत तर तुम्ही चिंच किंवा कोकम घेऊ शकता, छान लागतं कोकम आणि चिंचेने पण चव. आपला टोमॅटो मऊ पडावा ना म्हणून इथे थोडंसं किंचितसं मीठ घालते, म्हणजे कसं टोमॅटो लवकर तो नरम पडतो. आपण आता इथे हे आहे ना आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर अशी पेस्ट करून घेतलेली होती, ती मी इथे घालते अर्धा चमचा, कारण आधी आपण थोडा लसूण चेचून घातलेला आहे ना. तुम्ही पण ना आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर अशी पेस्ट करून ठेवा, म्हणजे कसं कामाची जर गडबड असेल तर आपल्याला घाई होत नाही. पाहू शकता इथे आपला चांगला टोमॅटो कांदा चांगला मऊ पडलेला आहे. इथे मी घेतलेले आपले नेहमीचे मसाले, सुके मसाले. हे बघा समोर आहे ती धने पावडर, त्याच्या बाजूला इथे जिरे पावडर, इथे लाल कश्मीरी घरगुती लाल मसाला, हळद आणि गरम मसाला. हे बघा ह्यामध्ये आता मी सर्व सुके मसाले घालते. गॅस कमी केलेला आहे, नाहीतर ना कसं मसाले आपले जळून जातात. आता त्यामध्ये बघा मी काय घालणार आहे, शेंगा इथे घालणार आहे, ओला जवळा. ओला जवळा म्हणजे सुका जवळा आहे, तो स्वच्छ असा 3-4 पाण्याने मी धुतला. त्याआधी धुवायच्या आधी मी तो तव्यावर भाजला आणि कोमट पाण्यामध्ये स्वच्छ असा धुवून काढायचा, म्हणजे त्याचा जो उग्र वास असतो तो निघून जातो. या आधी पण मी जवळाची रेसिपी केलेली आहे, त्यामध्ये जवळा कसा भाजायचा, कसा धुवून घ्यायचा ते सर्व मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. हे बघा, इथे सर्व आता हे मिक्स केलेलं आहे. आता आपण यामध्ये ना मीठ घालूया. आता तुमच्याकडे जवळा कितपत आहे त्या अंदाजाने तुम्ही मीठ घाला. आता आपण यामध्ये घालतोय कांद्याची पात. बघा किती छान अशी हिरवीगार कांद्याची पात आहे नाही का. आणि तुम्ही आहे ना ह्यामध्ये जवळ्यामध्ये कोकम, चिंच असं चिंचेचं ना पाणी करून घालायचं. त्याला ना चिंचेचा कोळ म्हणतात. भिजवून त्याचं करायचं असतो. कोमट पाण्यात चिंच भिजवली ना की लवकर ती मऊ पडते. आणि कोकम मी आता असेच घालणार आहे. मी टोमॅटो घातला आहे तरी पण ना मी कोकम घालणार आहे, जरा वेगळी चव. माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. बेल असते तिथे बेलला प्रेस करा. आणि रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. नक्की लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता आपण यामध्ये घालतोय कोथिंबीर. जवळा व्हायला काही वेळ लागत नाही, 5 मिनिटांमध्ये होऊन जातो. जवळा व्हायला वेळ लागत नाही आणि कांद्याची पात पण व्हायला वेळ लागत नाही. कच्ची पण आपण कांद्याची पात खातो. आता प्रश्न आहे इथे शेवग्याच्या शेंगा. शेवग्याच्या शेंगा शिजायला वेळ लागतो, म्हणून आपण वाफेवरती त्या 10-15 मिनिट तरी असं वाफेवरती आता आपल्याला शिजून घ्यायचं आहे. आणि या ताटावर ठेवायचं आहे पाणी, म्हणजे जवळ्यामध्ये ताटातलं पाणी वाफेने खाली पडेल तर मग आपल्या शेंगा चांगल्या मऊ शिजल्या जातील. बघा इथे पाणी ताटावरती पाणी ठेवते मी. जवळा झालेला आहे आणि कांद्याची पात पण शेंगा थोड्या कच्च्या आहेत, तर अजून 5 मिनिट आपण वाफेवर शेंगा शिजून घेऊया. हे बघा, आपल्या ताटावरचं पाणी आता सर्व आटून गेलेलं आहे. वाव, बघू शकता बघा किती कलर पण किती छान आले ना आपल्या जवळ्याला. शेंगा पण हे बघा शिजल्यात, शेंगा पण हे बघा बघू शकता, हे बघा शेंगा पण शिजल्यात. आता आपण काढून घेऊया. हे बघा पाहू शकता इथे आपली भन्नाट अशी भारी जवळा शेंगा आणि कांद्याची पात. तुम्ही एकदा करून बघा, खूपच भन्नाट लागते, भारी लागते. तुम्ही नक्की करून बघा आणि खा आणि व्हिडिओ शेअर करा आणि रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.